भारत माता की भारत माता की
जय. जय.
सुरू झाला आहे. सातत्याने आमरण उपोषण हा दुसरा आमचा आहे. एक पुण्याला झाला आहे, एक आता अहमदनगर स्टेशन हेडक्वार्टर या ठिकाणी आहे. खरं तर आपलेच दात आणि आपलेच होठ, अधिकारी आपलेच आहेत आणि माजी सैनिक देखील आपलेच आहेत. दोघंही कॅप बेल्टमध्ये नोकरी करणारा वर्ग आहे. परंतु कुठल्या तरी एका वर्गावर जर अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडणं फार गरजेचं आहे. कारण सत्य परेशान हो सकता है, सत्य परेशान हो सकता है, परंतु पराजित नाही.
पराजित.
इतकी परेशानी झाली आहे आणि होत आहे, पण हरकत नाही. अंगात जोपर्यंत रक्त आहे, जोपर्यंत रक्त आटत नाही, जोपर्यंत रक्त संपत नाही, तोपर्यंत आमच्या अंगात जीव आहे, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आणि एवढंच नव्हे, ज्यावेळेस आमच्या मागण्या मान्य होतील त्यावेळेस आम्ही अल्ट्रासाऊंड करणार आहोत. तर गेल्या सात आठ दिवसापासून आम्ही अन्न खाल्लंय का नाही खाल्लंय, पूर्ण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यातून अल्ट्रासाऊंड करून आम्ही त्या ठिकाणी रिपोर्ट दिल्यानंतरच उपोषण सोडणार आहे. मला हेच.